नमस्कार मंडळी, Jaya Vlog या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी काल एक व्हिडिओ टाकला होता की मला अर्जंटली मुंबईला जायचं आहे. कशासाठी जायचं आहे, का जायचं आहे, आणि तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी बोलले पण होते की कोर्टातला मी एखादा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ घेऊन टाकेन, पण मला जमलं नाही तिथं व्हिडिओ घ्यायला, कारण दिवसभर तिथं असल्यामुळे चार्जिंगचा प्रॉब्लेम झाला. चार्जिंग लावायला तिथं पॉईंट नव्हते, तरी पण मुलग्याने काय केलं, जवळच रेल्वे स्टेशन असल्यामुळे तिथं जाऊन थोडा वेळ चार्जिंग लावून आणला. तर जास्त मोबाईल वापरता आला नाही तिथे. तर क कोर्टात कशासाठी गेले होते हे सांगते तुम्हाला. तर दोन वर्षापूर्वी माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला होता. त्या ॲक्सिडेंट झाला होता, त्या ॲक्सिडेंटची तारीख दर महिन्याला असते. मी सविस्तर पूर्ण सांगणार नाही, थोडं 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 करून व्हिडिओमध्ये सांगेन. आणि एखाद्या मुलगीला कोर्ट कचेरी काय असतं हे माहीत नाही आहे, त्या मुलगीला विचारा की काय होतं ते. आणि ज्याला सपोर्ट आहे, ज्याला सपोर्ट नाही आहे त्याचं तर काय वेगळंच होऊन जातं तिथं. आणि ज्याला सपोर्ट आहे ते ते पण एवढं घाबरून जातो कोर्ट म्हणजे. एक तरी कोर्ट आणि कचेरी कुणालाही मागं लागू नये. काल दिवसभर आमचा असंच अन्न नाही, पाणी नाही, काय नाही, दिवसभर आम्ही कोर्टात गेलो. तिथं घर आहे जवळ आमचं, सगळं आहे. खरं मी आता ते काय जास्त बोलणार नाही, जास्त बोललं की ते वाढतच जाईल, म्हणून मी जास्त काय बोलणार नाही, राहू दे. अशी पण तब्येत बिघडलेली आहे, तब्येत बिघडल्यामुळे चेहरा पण तुम्हाला सू सूज आलेला दिसत असेल. आणि आता जास्त उकरून काढलं की मग माझ माझं मला त्रास होतं, मग रडू येतं, मग आवरत नाही रडू. त्यामुळे कोर्टात जाण्याचं कारण कशासाठी, ते माझ्या मिस्टरांच्या ॲक्सिडेंटसाठी. मी एवढंच सांगेन, बाकी हळूहळू सांगत जाईन तुम्हाला. धन्यवाद.